केसांची योग्य काळजी घेणं प्रत्येकासाठी खूप आवश्यक आहे, कारण निरोगी सुंदर केस आपलं शारीरिक सौंदर्य वाढवतात. आज उपलब्ध असलेले महागडे केस उत्पादनं नेहमीच आपल्याला तितका परिणाम देतील असं होत नाही आणि त्यामुळे आपले केस खराब होतात आणि मग प्रत्येकीला असं वाटतं की मी माझ्या केसांसाठी काय करू. पण काळजी करू नका, केसांचं आरोग्य अगदी छान ठेवण्यासाठी मी तुम्हाला आज एक घरगुती स्प्रे सांगणार आहे. या स्प्रेसाठी कोणकोणत्या साहित्य आहे ते जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वही पेन घेऊन बसा, हे सगळं साहित्य लिहून घ्या आणि हा स्प्रे घरच्या घरी बनवा. तर आता हा केसांसाठी स्प्रे आपण नेमका कसा तयार करायचा आणि त्यासाठी काय लागणार आहे, तर 2 चमचे कोरफडीचं जेल, नारळ पाणी, गुलाब पाणी, आवळा पावडर, चहाच्या झाडाचं तेल आणि एरंडेल तेल हे सगळं साहित्य एक एक चमचा आपल्याला घ्यायचंय. आता हा स्प्रे कसा बनवायचा, तर एका भांड्यामध्ये कोरफडीचं जेल तुम्ही घ्या, त्यात नारळ पाणी आणि गुलाबजल टाका. हे सगळे घटक मिसळल्यानंतर त्यात आवळा पावडर घाला आणि पूर्णपणे हे मिश्रण ढवळून घ्या. त्यानंतर चहाच्या झाडाचं तेल आणि एरंडेल तेल याचेही काही थेंब या मिश्रणामध्ये टाका आणि हे मिश्रण तयार आहे. आता केसांना हे मिश्रण कसं लावायचं, तर केस तुटतात किंवा केस गळतात हे जर तुम्हाला थांबवायचं असेल आणि केसांची वाढ ही चांगल्या प्रकारे व्हायला हवी असेल तर हे मिश्रण हळूहळू अगदी मुळांपासून केसांना तुम्ही लावू शकता. तर केसांना वापरण्याचा हा जो स्प्रे आहे, हा स्प्रे तर तुम्ही तयार केलाय. या स्प्रेसाठी काय काय साहित्य लागणार आहे हे मी तुम्हाला सांगितलं. घरामध्ये नारळ पाणी, गुलाबजल, आवळा पावडर हे सगळं साहित्य तर असतंच. चहाच्या झाडाचं जे तेल आहे आणि एरंडेल तेल आहे ते सुद्धा तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये टाकू शकता आणि ही बॉटल आता तयार झालेली आहे. आता हा स्प्रे आणि याचे फायदे काय, तर केसांची मुळं मजबूत करणं, केस तुटणं आणि केस गळणं या स्प्रेमुळे थांबवू शकता. त्याचबरोबर केसांची जलद वाढ देखील होऊ शकते. कधी कधी टाळूचा कोरडेपणा आणि खाज देखील आपल्याला येते, त्यामुळे केसांना नैसर्गिक चमक मिळवण्यासाठी हा स्प्रे पूर्णपणे सुरक्षित आहे. नियमित जर तुम्ही वापरलात तर तुमच्या केसांची गुणवत्ता देखील सुधारता येऊ शकते. आणि विशेष म्हणजे अगदी घरी असणाऱ्या साहित्यांपासून तुम्ही हा स्प्रे तयार करू शकता. केवळ स्प्रे केसांच्या वाढीला गती देत नाही, तर केस गळणं आणि तुटणं थांबवतं आणि तुमचे केस चमकदार होतील आणि तुमच्या मैत्रिणी तुम्हाला विचारतील की तू आता केसांना नेमकं काय लावते. त्यामुळे केस खूप गळत असतील आणि आत्ताचं जे वातावरण आहे त्यामुळे सुद्धा कुठे कुठे तुम्हाला चिकटपणा किंवा केस गळतीचा त्रास होत असेल तर हा स्प्रे तुम्ही वापरून बघा. मैत्रिणींनो, तुम्ही अनेक कमेंटमध्ये मला विचारता की मी माझ्या केसांसाठी काय करते, तर हेच सगळे घरगुती उपाय करून बघा, नक्की तुमची केस गळती थांबेल, तुमचे केस वाढतील आणि त्यांना दाटपणा देखील येईल. त्यामुळे हे सगळं साहित्य एकदा एकत्र करून हा स्प्रे नक्की तयार करा. त्याचबरोबर तुम्हाला केसांसाठी कोणकोणत्या रेमेडीज हव्या आहेत, तुमचे काही प्रश्न असतील तर त्याही कमेंटमध्ये नक्की मला विचारा. तुमच्यासाठी आपण याही विषयावर नक्की व्हिडिओ बनवू. त्यामुळे आज केसांसाठी हा जो घरच्या घरी तयार होणारा हेअर स्प्रे आहे तो नेमका कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.